हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि किचनची कामं आवरली, किचनपासून फ्री झालेले आहे आणि बेडरूममध्ये थोडासा म्हणजे कपड्याचा ढिगारा लागलेला होता, जे मला वाळू घालायचे होते, हाडकं म्हणजे ते टाकलेले टॅवेल वगैरे आणि जे धुवायला घ्यायची होती ती धुवायला घेतले, जे इस्त्रीचे कपडे धुलेले होते ते एका पिशवीत मी मोजून ठेवलेले आहेत. म्हणजे पिशवी घेतात आणि घेऊन जातात. मोजून ठेवल्यानं काय होतं ना, कपडे हरवणार नाहीत, कारण लक्षात राहत नाही. कारण इस्त्री करायला दिलं की एक चार आठ दिवस मोडतात, मग लक्षात राहत नाही की कुठले कपडे दिले होते किंवा किती दिलेले होते. मोजून ठेवलेले आहेत. आणि हे टॅब खूप असे झालेले आहेत ना, कारण किचनमधले ज्यांना आपण सतत हात लावत असतो त्यामुळे कधी हात चांगला असतो कधी खराब असतो, मग तसाच आपण लावतो चालू करतो, त्यामुळे ते खूप लवकर नळ खराब होतात. तसंच झालेले आहे दोन्ही पण. तर इकडे मी हे लिक्विड घेतलेलं आहे. तुम्ही याचं नाव मला विचारले होतं काय नाव आहे, मलाही लक्षात नाही आता यावेळीमध्ये, पण खूप छान लिक्विड आहे. या लिक्विडने प्रत्येक वस्तू खूप छान चमकते. म्हणजे आता टॅब आहेत, म्हणजे आपले किचनचे आहेत, बाथरूममधले आहेत, आपण सतत हात लावतो आणि त्यामुळे ते खूप लवकर खराब होतात, असा रंग होतो त्याचा. तर हे लिक्विड जे आहे ना मी इथं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, बघू शकता किती छान फेस आलेला आहे. आणि ब्रश घेतलेले छोटा आणि पूर्ण नळाला मी लावून लावून छान घासून घेतलेला आहे. एकदम व्हाईट अँड व्हाईट हे निघालेलं आहे. जी प्लास्टिकचं आणि जी स्टीलचं आहे त्याला छान चमक आलेली आहे. आणि तुम्ही बघत असता म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी जेव्हा मंदिराची डीप क्लिनिंग करते देवाऱ्याची, आपला देवारा कसं आहे मार्बलचा आहे, व्हाईट अँड व्हाईट आहे, त्यामुळे काय होतं ना, धूप दिवा किंवा हळदी कुंकाचं जर लागलं डाग तर तसंच बसतं, ते मार्बलचं मंदिर लवकर निघत नाही. पण हे लिक्विड इतकं स्ट्रॉंग आहे ना, थोडंसं टाकलं आणि थोडा एक पाच दहा मिनिट मी तसंच ठेवते, नंतर मी पुसून घेते. एकदम स्वच्छ चमक अशी देवाऱ्याची दिसून येते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी क्लीन करत असते आणि मी सेर पण करते. तर ही सगळी कामं आवरली, तर आता कपडे धुवायचे पण त्या अगोदर आलेली आहे मी केस विचरण्यासाठी. म्हणजे या सगळ्या कामामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष होतं, तर या कामाच्या धावपळीमध्ये स्वतःकडेही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण करत गेलो कंटिन्यू आपली कामं असतात, दिवसभर चालत असतात, त्यामध्ये आपल्या स्वतःसाठी वेळ भेटत नाही. तरी पण मी कपडे सगळे भिजत घालायचे आहेत मला, कारण जे हँगरला वगैरे कपडे ठेवलेले ते सगळे शोधून शोधून मी टाकलेले आहेत बाथरूममध्ये. आता सगळे कपडे मी निरम्यामध्ये टाकणार आहे. तर झालेलं आहे माझं केस वगैरे विंचरून. आता सगळे कपडे अगोदर मी भिजत ठेवणार आहे. म्हणजे सकाळच्या वेळी तसे सगळे कपडे मी भिजत ठेवते, म्हणजे एक तास दीड तास भिजत राहिले कोमट पाण्यामध्ये तर कपडे जास्त आपल्याला मेहनत लागणार नाही, जास्ती बडवायची घासायची गरज पडणार नाही. कारण जेव्हा आपण हातानं कपडे धुतो ना त्यावेळी थोडंसं काम सोपं करून घेण्यासाठी म्हणलं तर अगोदर एक तास अगोदरच कपडे कोमट पाण्यामध्ये थोडंसं निरमा जे आपण वापरतो डिटर्जंट ते टाकायचं आणि भिजत ठेवायचं, तर धुत वेळेस आपल्याला जास्त मेहनत लागत नाही. वॉशिंग मशीन ज्यांच्याकडे आहे त्यांचं <laughs> परफेक्ट आहे, म्हणजे कमी वेळामध्ये त्यांची सगळी कामं आवरली जातात.
तर जसं मी काम करत गेले ना तसं तसं कामं निघत जातात. इथं हे जे सिंक आहे एकदम व्हाईट अँड व्हाईट आहे, म्हणजे घरामध्ये प्रत्येक वस्तू व्हाईट अँड व्हाईटच आहे. टाईल्स असो, बेसिंक असो आपलं किंवा मंदिर असो, काय किचन असो, सगळे टाईल्स एकदम व्हाईट अँड व्हाईट आहेत. थोडंसंही त्यावरती धूळ जमली किंवा डाग म्हणजे कसले आपले हात लागले तर तो डाग तसाच दिसून येतो. तर रोजच्या रोज हे क्लीन करणं खूप गरजेचं झालेलं आहे. माझा दिवस याच कामात जातो. तर बे इथलं जे झिंक सिंक आहे ते पण मी क्लीन करून घेतले. तेच लिक्विडचं पाणी म्हणजे थोडंफार राहिलेलं होतं, जे मी टॅब वगैरे क्लीन केले तेच राहिलेलं होतं, ते टाकून मी स्वच्छ करून घेतलेलं आहे ते पण. आता आलेले मी बाथरूममध्ये आणि इकडं कोमट पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये मी निरमा टाकलेला आहे. मी तुम्हाला शेअर केलेला आहे म्हणजे कुठला निरमा मी वापरते, कारण कपडे खूप घाण असतात त्यांचे, गॅरेजचे असतात, खूप ग्रीस ऑइल लागलेलं असतं, त्यासाठी मला थोडंसं स्ट्रॉंगच ते डिटर्जंट लागणार आहे. तर कधी मी घडी डिटर्जंट मागवते तर कधी थोडंसं वेगळं त्यामध्येच, म्हणजे एक असं डिटर्जंट आहे ना, मधुबाला त्याचं नाव आहे. त्यासोबत बकेट किंवा डब्बा आपल्याला जे पाहिजे ते वस्तू फ्री येतात. म्हणजे चार किलोचं जेव्हा आपण मोठं पॅकेट घेतो त्यावेळेस, तर तेच आणलेलं आहे यावेळेस. आणि त्याचा वास पण खूप छान आहे, कपड्यामध्ये छान वास येतो. तर कपडे वगैरे सगळे भिजवले, धुवायला नेलेले होते, तितक्यात दीपक आलेला आहे. म्हणजे टायमिंग सांगे तर सकाळचे बारा सव्वा बारा वाजलेले आहेत, आत्ता दीपक आलेला आहे. आल्यानंतर अगोदर चेंज वगैरे करून घेत आहे. आणि तुम्हाला मी इथं दाखवत आहे दीपकला मी जे पॅक करून दिलेलं होतं चपाती भाजी जशाला तशीच घेऊन आला, फक्त एक चपाती त्यामधली खाल्लेला आहे. मुलांना बाहेर गेल्यानंतर काहीच खावं वाटत नाही आणि बाहेरचं सुद्धा काही खात नाही दीपक, म्हणून मी थोडंसं जास्त दिलेलं होतं. तर म्हणत होता मित्र होते सोबत, त्यामुळे बाहेरच खाण्यात आलं आणि ते तसंच राहून गेलेलं आहे. आणि चिवडा वगैरे मी यावेळेस दिलेलं नव्हतं, कारण जेव्हा गेल्या वेळेस मी चिवडा दिलेला होता तसाच घेऊन आलेला होता. तर आता चपाती भाजी ती पण तशीच परत घेऊन आलेला आहे. तर आता ते सगळं मी गाईला देण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आणि दीपकची आंघोळ वगैरे होत आहे तोपर्यंत मी हे कपडे ना धुले, तोपर्यंत दीपक आलेला होता. तर कपडे ठेवलेले आहेत. आता मी सगळे कपडे जे निळमध्ये घालायचे ते निळमध्ये घातलेले आहेत. बाबांचे जे कपडे असतात ते व्हाईट असतात, परत त्यांचे बनेन वगैरे सगळे निळमध्ये घातलेले आहेत. आणि बाकीचे सगळे मी पिळून ग्रिलवरती ठेवले, जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निघून जातं. तोपर्यंत मी इकडे दोरीवरती कपडे टाकत आहे. आणि इकडे बाज आणून ठेवलेली आहे, म्हणजे बाबा रात्री इथं झोपलेले होते म्हणून पोर्समध्ये बाज घातलेली होती, तर आता ती इथंच ठेवले, जाता येता थोडंसं अवघड होत होतं. तर सगळे कपडे मी वाळू घातलेले आहेत, टावेल वगैरे सकाळी जे हडकू घातलेले होते सगळे काढून फोल्ड करून ठेवलेले आहेत. बघू शकता किती कपडे झालेले आहेत. परत दीपक आत्ता आलेले तर त्याचे कपडे तसेच आहेत. दोन जोडी कपडे दीपक नेलेला होता, म्हणजे व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट त्याला लागणार होती ते एक नेलेला होता. परत जे अंगावरचे होते ते होते, आता ते एक अर्ध बकेट झालेलं आहे. तर नंतर धुणार आहे, आता आज झालं तर आज, नाही तरी उद्या धुणार आहे, कारण आता हे कपडे धुवून धुवून खूप दम लागलेला आहे मला. कपड्यांना खूप एनर्जी लागते कपडे धुण्यासाठी, त्यामुळे मशीन असणं गरजेचं आहे. तर इकडे दीपकला अगोदर मी खवा खायला दिलेला आहे, म्हणजे मी काल खवा बनवून ठेवलेला आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. गुलाबजामुन काही बनवले नाहीत मी, कारण एकादशीचा उपवास आहे, त्यामुळे एक जण खाते एकाचं राहतं असं होतं, म्हणून विचार केला उद्याच्याला बनवूया. आणि दीपकला खवा खायला दिलेला आहे. तर खवा खाल्लेला आहे, म्हणजे जास्त जात नाही, फक्त एक चमचा खाल्लेला आहे, नंतर नगं म्हणत होता. परत इकडे मी जेवायला वाढलेला आहे. आणि जे दीपकला पॅक करून दिलेलं होतं चपाती भाजी, ती तशीच आहे, गाईला देणार आहे मी. सगळं काढून ठेवलं, डबे वगैरे मी क्लीन करून घेते. आणि इकडे मी ताक बनवत आहे, म्हणजे बिना ताकाचं कुणाचं जेवण होत नाही. आणि घरामध्ये ताक, दही, तांबे भरून गेलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं दूध जास्त प्रमाणात राहतं म्हणून मी खवा पण बनवून ठेवलेला आहे. तर दीपकचं जेवण झालं आणि हे गेलेत नांदेडला. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, सकाळी सात वाजताच नांदेडला जाण्यासाठी निघालेले आहेत, कारण यांच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे एक तारखेला, तीच तयारी चालू आहे. तिकडे शॉपिंग वगैरे आज होणार होती. तर फराळसुद्धा केलेला नाही, एकादशीचा उपवास आहे तसंच गेलेले आहेत. तर दीपक गेलेला होता गॅरेजला, जसा आला तिकडून अहमदपूरहून आंघोळ वगैरे झाली, जेवण झालं आणि लगेच गॅरेजला गेला होता. आता दुपारची वेळ आहे, तोपर्यंत मी सगळी कामं आवरली आणि दीपक इकडे आईस्क्रीम घेऊन आलेला आहे. खायचं काही मन नव्हतं माझं, कारण मला सर्दी सतत होत असते, गार वस्तू सहन होत नाही. मी म्हटलं कलिंगड घेऊन ये किंवा काहीतरी वेगळे फळं घेऊन ये, पण आईस्क्रीम घेऊन आलेला आहे. म्हणत आहे मम्मी फक्त दुधाची आहे, यामध्ये काही नाही, म्हणजे एकादस आहे त्यामुळे खायला नको वाटत होतं मला. तर दीपक मला फक्त दुधाची आहे मम्मी, यामध्ये काही नाही, तू खा तू खा, खूप हे करत होता म्हणून मी आईस्क्रीम खाल्लेली आहे. आणि इकडं कलिंगड पण घेऊन आलेलं आहे, ते पण मी घेतलेलं आहे. कारण थंड वातावरण झालं, काहीच गार वस्तू खावंशी वाटत नाही, कारण जेव्हा गरमी जास्त असते ना, घरामध्ये तर गरमी आहे पण बाहेर एकदम थंडगार वातावरण, दररोज पाऊस यायचं म्हणजे पावसाळा त्यापेक्षा वरचं झालेलं आहे, पावसाळासुद्धा इतका पाऊस येत नाही. तर दीपक इकडे जेवण करत आहे, दुपारचं जेवण चालू आहे, फक्त भात वरणच घेतलेले आहे. बाबा पण आलेले आहेत, त्यांना जेवायला वाढलेले आहे. दीपकचं आणि बाबांचं जेवण इकडं चालू आहे. मी कलिंगड घेतलेलं आहे, म्हणजे आज फराळ मी बनवलाच नाही, शाबू भिजत ठेवलं पण एकटीसाठी करायचं मन झालं नाही. मी तुम्हाला म्हणलेलं होतं की माझ्यासाठी तर मी शाबू बनवून घेईन, पण नाही बनवली मी खिचडी, कारण विचार एकच होता की हे आल्यानंतर करूया, पण येता येता खूप लेट केले, रात्री दहा वाजले होते घरी यायला यांना, म्हणजे दिवसभर त्यांची शॉपिंग झाली, परत इथं आल्यानंतर इथंही काहीतरी खरेदारी केलेली आहे त्यांनी, तेच म्हणत होते. मामा पण आलेले होते रात्रीच्या वेळेत, त्यामुळे काहीच करण्यात आलं नाही. जे आहे स्वयंपाक मी संध्याकाळीच केला. तरी सगळी कामं आवरली दिवसभराची, कपडे पण हडकलेले आहेत आणि वातावरण बघू शकता ऊन एकदम नाही झालेलं आहे आणि एकदम गार अशी हवा आहे, म्हणजे आता पाऊस लगेच स्टार्ट होणार काय असं झालेलं आहे. त्यामुळे मी अगोदर कपडे काढून घेते, कारण एक वेळा कपडे भिजले की मग आणखीन परत कुठं घालणार, ते घरभर खुर्च्या घालून मग घालत बसावं लागतं. कपडे काढत होते तोपर्यंत दिनेश आलेला आहे. दिनेशचे आज एक्झाम होते शिटीचे, तर एक्झाम झालेले आहेत, आज आलेले आहे, म्हणजे दोन दिवस एक्झाम होते, काल पण होते आज पण होते, संपलेले ते एक्झाम. आता दिनेशला सुट्टीच आहे. आता आमचे राजकुमार एन्जॉयच एन्जॉय करणार, कारण एक दिवसही सुट्टी भेटली नाही. जसं आम्ही भालकीला ॲडमिशन केलेलं होतं दिनेशचं, म्हणजे दीपकचं तिथंच झालेलं आहे. रविवारीसुद्धा सुट्टी नाही त्या कॉलेजला, रविवार असो कुठला सण असो काही असो सुट्टी कधीच भेटली नाही. दररोज सात वाजता जायचं, रात्री नऊ वाजता घरी यायचं असं होतं. पण आता संपलेलं आहे यांचं कॉलेज, संपलेलं आहे दिनेशचं. आता बघूया पुढे काय करणार काय नाही, म्हणजे जसा रिझल्ट लागला तसा विचार करायचा आहे की काय करणार आहे पुढे दिनेश, कारण दीपक तर सेटल झाला लाईफमध्ये, फक्त दिनेशचा एक टेन्शन आहे आता का दिनेश काय करणार. तर दिनेश आल्यानंतर फ्रेश झाला आणि थोडा वेळ पुशअप मारला, म्हणजे आल्यानंतर असं म्हणत आहे की जे भैया केलेले तेच मी करणार आहे. म्हणजे दिनेशलासुद्धा आता मिलिटरीमध्ये जायचं आहे. त्याचा विचार असाच आहे की मम्मी मी पण मिलिटरीमध्ये जाणार आहे, पण मला नको वाटत आहे, कारण आता दीपक गेलेलाच आहे, परत हा पण जाणार, थोडंसं हे होतं. तरी पण आता मुलांच्या जे मनात आहे तेच ते करतात. तर आल्यानंतर पुशअप मारतो. इथं जे दावा आम्ही बांधलेले त्यामध्ये एक लाकूड अडकवलेलं आहे, त्याला धरून पुशअप मारायचे असतात. म्हणजे जिथं ट्रेनिंग चालते तिथं ना, जिथं एक्झाम वगैरे असतात ना त्यावेळी तिथं त्यांना दहा पुशअप मारावे लागतात आणि ते एकदम करेक्ट आले पाहिजे, कारण खूप लवकर दम लागतो त्यामध्ये. तर प्रॅक्टिस खूप जरुरी आहे त्यामध्ये. तर दिनेश दररोज आल्यानंतर पुशअप मारतो, कारण दिनेशची हाईट ही थोडीशी कमी आहे दीपकपेक्षा, त्यामुळे त्या ते पुशअप मारल्यानं हाईट पण वाढते असं म्हणतात. त्यामुळे आल्यानंतर पुशअप वगैरे मारला, थोडंसं खाणंपिणं झालं आणि तो गॅरे गॅरेजला गेलेला होता. तोपर्यंत मी सगळे कपडे फोल्ड करून ठेवले, जे इस्त्रीला द्यायचे आहेत ते पिशवीत घालून ठेवलेले आहेत. आणि दूध करून प्यायले, म्हणजे चहा पिणं बंद केलेलं आहे. डिकॉक्शन चहा बनवते, पण आज दूध प्यायचं मन होतं म्हणून दूध गरम करून पिलेलं आहे. आणि आता मी रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. म्हणजे मामा आलेले आहेत नांदेडचे, हे आज नांदेडला गेलेले होते आणि येते वेळेस मामा नंतर यांचे मोठे भाऊ सगळेजण गेलेले होते. तर आत्ता आलेले आहेत, आता सगळ्यांसाठी स्वयंपाक करत आहे. आणि आमचा एकादशीचा उपवास आहे, तर आमच्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी आता बनवणार आहे. म्हणजे सकाळच्या वेळेत मी भिजू घातलं, स्वतःसाठी मी बनवलं नाही, कारण दिनेश दीपक येते वेळेस कलिंगड, आईस्क्रीम, परत चिकू, द्राक्षे हे सगळं होतं, तेच खाल्लेलं आहे मी. त्यामुळे मला काही बनवण्याची इच्छा झाली नाही, म्हणजे एकट्यासाठी करावं असं वाटत नाही ज्यावेळी. तर असो आता मी बनवत आहे रात्रीचा स्वयंपाक. तर विचार केला की स्वयंपाकात भाजीला काय बनवू, आपल्याला सगळ्यात मोठं टेन्शन काय असतं तर भाजीचं, की भाजी काय बनणार, आता भाजी काय बनणार. आपण भात बनवतो, भाकरी चपाती काय बनवायची आहे बनवतो, फक्त भाजीचं एक टेन्शन राहतं. तर फ्रीजमध्ये आज कुठल्याच भाज्या नाही आहेत, फक्त टोमॅटो आणि बटाटेच ठेवलेले होते. आणि पालक आहे एक चुडी, म्हणजे दिनेशला ना पालकची भाजी खायची आहे. तर आता पालक उद्या बनवणार आहे मी, आता काही बनवलेली नाही. फक्त इकडे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलं. धुल्यानं यामधला आंबटपणाही जातो, बियाही वेगळ्या होतात, कारण हे गावरान टोमॅटो आहेत. तर आता टोमॅटोची चटणी बनवणार आहे. वरण बनवलेलं आहे ते पण मी गरम करून घेतलं. कुकरला भात लावलेला आहे आणि चपाती बनवून घेणार आहे. आणि थोडेफार पापड भजे हे सुद्धा करायचा विचार आहे, म्हणजे मामा आलेले आहेत त्यामुळे जेवणात हे सगळं मी बनवणार आहे. तर इकडे लसूण आणि अद्रक मी ठेसून घेतलेला आहे. कांदा, परत इकडं कोथिंबीर बारीक कट करून घेतली आणि इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे आणि ठेचलेले अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेऊया. आणि कांदा पण इकडे मी कट करून ठेवलेला आहे, एक बारीक कांदा फोडणीमध्ये टाकून परतून घेतलेला आहे. परत इकडे कोथिंबीर मी खूप सारी कट करून घेतलेली आहे, कारण कोथिंबीर ना एक मोठी चुडी आणलेली आहे, ठेवल्या ठेवल्या कलरसुद्धा चेंज होत आहे. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून ठेवून आपण किती दिवस ठेवणार, आठ दिवस छान राहते, त्यानंतर खराब व्हायला लागते. तर कोथिंबीर घेतलेली आहे. आता इकडे कांदा मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन होऊ दिलेला नाही, हलकासा कलर चेंज झालेला आहे, छान असा फोडणीचा वास येऊ लागलेला आहे. तेव्हा यामध्ये मी सुके मसाले टाकलेले आहे, जसं धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. आणि टोमॅटोच्या फोडी टाकून आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडासा सुहाना मसाला टाकणार आहे आणि झाकून ठेवूया. चटणी एकदम छान टेस्टी आणि कमी वेळात बनवून तयार होते. म्हणजे आता यामध्ये वेगळं आपल्याला काहीच टाकायची गरज नाही, फक्त मिक्स करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी कणिक मळून घेते.
आणि कुकरला मी भात लावलेला आहे, भात बनून तयार झालेला आहे. आणि इकडं मामा आलेले आहेत, मामाशी बोलणं चालू आहे. मामा येतो वेळेस पेढे घेऊन आलेले आहेत, म्हणजे दीपकचं अभिनंदन करायला आलेले आहेत. आणि व्हिडिओच्या शेवटला मी फोटो शेअर करणार आहे दीपकचा. म्हणजे दीपक गेलेला होता बेळगावला, फोटोशूटचा होता त्यांचा, म्हणजे ग्रुप फोटो काढलेला आहे, पण त्यांनी तो काही फोटो आम्हाला दिलेला नाही किंवा शेअर केलेला नाही आहे. पण जेव्हा दीपक बाहेर आला तिथनं तर दोघं तिघं मित्रांनी फोटो काढलेले आहेत. म्हणजे जे व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्टमध्ये त्यांचे फोटो काढायचे होत्या ना, ते फोटो या दोघा तिघांनी काढलेले आहेत. आणि तोच फोटो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला शेअर करणार आहे. तो फोटो बघा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. म्हणजे तुमच्या कमेंटची मी वाट बघेन, कारण दीपक मला तर छान दिसतो आणि हे साहजिक आहे की प्रत्येक आईला तिचं मूल छानच दिसतं, ते कुठल्याही रूपात असो. पण तुम्हाला तो फोटो कसा वाटला, दीपक त्या कपड्यामध्ये कसा वाटतो, ते तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट तुम्ही केल्यानंतरच मला समजणार आहे. तर इकडं मामा येतो वेळेस पेढे घेऊन आलेले आहेत, समोसे घेऊन आलेले आहेत. तर जोपर्यंत स्वयंपाक बनत आहे तोपर्यंत मी सगळ्यांना इकडं खायला देत आहे, कारण समोसे गरम गरम आहेत, आत्ताच आणलेले आहेत. आमचा उपवास आहे, आम्ही काही खाणार नाही, पण दीपक, दिनेश, मामा हे सगळेजण खातील. तर इकडं समोसे आहेत, सोबत मिरची आहे आणि पेढ्याचा पुडा आहे. तर मामाला म्हणलं अगोदर तुम्ही पेढे खावा, नंतर मग समोसे खात बसा, तोपर्यंत मी स्वयंपाक करते. म्हणजे मामा सकाळी लवकर जेवण करून आलेले आहेत आणि दिवसभर यांची शॉपिंग होती, दिवसभर नुसतं धावपळ धावपळ होती, तर कुणाचंच वेळेत जेवण आज झालेलं नाही आहे. त्यामुळे थोडंसं लवकरच मी स्वयंपाक करत आहे. तर इकडं मामा अगोदर दीपकला पेढे खाऊ घातलेले आहेत, अभिनंदन केलेलं आहे. दिनेशला पण पेढा खाऊ घातलेला आहे, मला पण दिलेला आहे आणि त्यांना पण ही मुलं खाऊ घालत आहेत, म्हणजे चालू आहे यांचं. तोपर्यंत मी चपाती वगैरे करून घेते. इकडे समोसे गरमागरम खायला घेतलेले आहेत आणि या सगळ्यांचं बोलणं चालू आहे. बाबा नाही आहेत घरात, यावेळी बाहेर गेलेले आहेत. म्हणजे बाबा जास्त बाहेरच राहतात, घरात बसायला नको वाटतं त्यांना. म्हणजे कसं आहे, त्यांच्या वयाचे त्यांचे मित्रमंडळी त्यांना भेटतात, मग ते एकमेकांशी गोष्टी शेअर करत असतात ज्या अगोदरच्या त्यांच्या घडलेल्या आहेत. मग ते त्यांचं सांगतात, हे त्यांचं सांगतात, असं आहे. मग त्यांच्या त्यांच्या वयानुसार ते जे गोष्टी ते बोलणं जे आहे ना त्यांचं त्यांना सूट होतं. आपल्याला त्यांच्या गोष्टी समजत नाहीत, मग थोडंफार हु हु म्हणतो आणि आपल्या कामात आपण लागतो. त्यामुळे बाबांना ना जे त्यांच्या वयाचे व्यक्ती आहेत तेच बोलत बसतात. बाहेर कुठेतरी भेटले की मग तिथंच बोलत बसतात, लवकर घरी येत नाहीत. तर आता येतील इतक्यात बाबा, तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. तर सगळ्यांनी पेढे वगैरे खाऊन घेतलेले आहेत. आता परत इकडे समोसे घेऊन बसलेले आहेत, तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक करून घेते. मामांना भूक लागलेली आहे आणि दीपक दिनेशही जेवण करायचे आहेत, बाबाही येतील इतक्यामध्ये. तर इकडे चटणी बघू शकता, परफेक्ट बनून तयार झालेली आहे. आता मी पटकन कणिक मळून घेते. म्हणजे भाकरी बनवणारे बाबांसाठी फक्त दोन, बाकीच्या मी सगळ्यांसाठी चपात्या बनवणार आहे. आणि परत हे खिचडी, म्हणजे खिचडी पण बनवायची आहे मला, साबुदाण्याची खिचडी भिजत ठेवलेली आहे साबुदाणा. आता हे जेव्हा जेव्हा येतील तेव्हाच मी बनवणार आहे. आता बनवून ठेवलं तर ते गार होईल आणि खाणार तर कोण आहे. तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते, किचन स्वच्छ करून घेते, कारण आपलं मुसरा हात खरकट हात साबुदाण्याच्या खिचडीला लागू द्यायचं नाही, कारण आपण एकादशीचा उपवास आहे. तर इकडे मी कणिक घ्या घेतलेले आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि मळून घेतलेले आहे. थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, म्हणजे एक पंधरा मिनिट हे भिजत राहील, म्हणजे चपाती छान परफेक्ट बनून तयार होते. झाकून ठेवलेलं आहे.
आणि नंतर मी चपात्या बनवल्या आणि इकडे जेवायला पण वाढलेलं आहे. बाबांसाठी भाकरी बनवल्या, दीपक दिनेश मामासाठी मी चपाती पापड तळलेला आहे, चटणी आहे, वरण आहे. तर तुम्ही या जेवण करा. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि दीपकची फोटो कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.